डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहमदनगर जिल्हा मराठा पतसंस्था आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. या देशामध्ये अनेक शासक होऊन गेले, मात्र शून्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य हे एकमेव ठरावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामगिरीची मानसिकता संपुष्टात आणली. त्यांचा राज्याभिषेक दिन हा नवी चेतना आणि नवी ऊर्जा निर्माण करतो. लोककल्याण हे त्यांच्या शासन व्यवस्थेचं मूळ तत्व होतं. शेकडो वर्षांपूर्वी गुलामगिरीनं आणि आक्रमकांच्या शोषणानं आणि परिणामी तयार झालेल्या गरिबीनं समाजाला कमकुवत केलं होतं. महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम त्या काळी केलं. त्यावेळी महाराजांनी परकीयांचा सामना केलाच, त्याचबरोबर त्यांनी स्वराज्य स्थापनेचा विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानं जनतेमध्ये निर्माण झाला. मराठा सेवा संघ प्रणित मराठा नागरी पतसंस्था ही मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर काम करत असून विविध योजनांच्या माध्यमातून समाजहित जोपासत असल्याचं प्रतिपादन माजी महापौर शिलाताई शिंदे यांनी केलंय.
मराठा समाजाच्या पतसंस्थेमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी आलेली आहे. ह्या ठिकाणचं वातावरण पण खूप चांगलं आहे. वातावरण म्हणण्यापेक्षा ह्या ठिकाणी सर्व महिला भगिनी कुणीही असो, त्यांना खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं जातं.
हा दिवस या भारतभूमीमध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा हा दिवस. त्या दिवशी आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून आपले राजे झाले आणि छत्रपती झाले. त्याआधी राज्यपद नव्हतं, त्यांना इतर राज्यसंस्था, इतर राजे मान्यता देत नव्हते आणि म्हणून राजांनी शिवराज्याभिषेक राज्याभिषेक करण्याचं ठरवलं. परंतु काही मनुवादी संस्कृतींनी या ठिकाणी राजांना राज्याभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातल्या पंडितांनी विरोध केला. म्हणून राजांनी काशीवरून पंडितांना आमंत्रित करून राज्याभिषेक करून घ्यावा लागला. अशी ही त्यावेळेस परिस्थिती होती. सर्व समाज अडलेला होता, नाडलेला होता, झुंडशाही खाली, दडपशाही खाली दबलेला होता. सर्वसामान्यांना, माता भगिनींना, मुलीबाळींना जगणं अशक्य झालेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये हा एक जगाच्या इतिहासावर मोठा सूर्योदय झाला आणि ह्या राजांच्या प्रकाशामध्ये आपण सर्वजण न्हावून निघालो. त्यांचं कर्तृत्व, दातृत्व, त्यांच्या राज्यकारभाराची जी घडी होती, जे नियोजन होतं ते आजही जगामध्ये त्यांचा इतिहास संपूर्ण जगामध्ये अभ्यासला जात होता. असा अद्वितीय राजा ह्या पृथ्वीतलावर अवतरला आणि तेव्हापासून आपल्या माता भगिनी आणि आपण आपल्या अनेक पिढ्या ह्या सुरक्षित झाल्या आणि राजांचाच आदर्श घेऊन हा महाराष्ट्र आणि हा देश कारभार करतोय आणि ह्या देशाची महाराष्ट्राची प्रगती जी झाली असेल तर राजांची जी नीती होती, राजनीती असेल, युद्धनीती असेल, शास्त्रनीती असेल, सर्व काही ह्या शिवाजी महाराजांचा जीवनात एवढा मोठा अभ्यास आहे. त्यातील एक जरी त्यांचा गुण आपण अंगीकारला तरी आपलं जीवन निश्चित धन्य झाल्याशिवाय राहणार नाही.
मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरिक पतसंस्था ही ज्यावेळेस पतसंस्था चळवळीत काम करते, त्याचबरोबर या अशा काही उपक्रमांना विशेष महत्त्व देते की जेणेकरून आम्हाला प्रेरणा मिळते. निश्चितच आमची प्रेरणा जिजाऊ आहेत, आमची प्रेरणा शिवाजी महाराज आहेत, आमची प्रेरणा छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि जे महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषांनी या बहुजन समाजासाठी काम केलं ते सर्व आमच्या प्रेरणास्थानी आहेत आणि तेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आमची पतसंस्था गेली 23 वर्षे वाटचाल करीत आहेत. आज 45 कोटीच्या ठेवी पूर्ण झालेल्या आहेत. लवकरच एवढ्या 2-3 महिन्यात 50 कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण होईल. अतिशय सुंदर अशा सुसज्ज संगणकयुक्त आणि सर्व पदवीधर संचालक मंडळ आमच्या या मंडळीला आहे. कर्ज वितरण जरी आमचं असलं, कर्ज वितरणबरोबर आमचं ठेवी पण मोठ्या प्रमाणात आहे. कर्ज वितरण पण आम्ही करतो आणि जो रनला गणला आहे त्याला कर्ज देण्यामध्ये आम्ही निश्चित पुढाकार घेतो. आम्ही वसुली कामी खूप मोठ्या पद्धतीने सहकार्य करतो आणि वसुली कशी होईल आणि आपली पतसंस्था योग्य कशी चालेल याकडं सर्व संचालक मंडळाचं आणि कर्मचारी वृंदांचं अतिशय लक्ष असतं. आपण सर्व सभासदांच्या जाणीवा लक्षात घेऊन त्या पूर्ण करण्याचे काम आम्ही करतो. आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी यावर्षीपासून 10% ठेवीवर व्याजदर देतो आहे आणि इतरांसाठी 9.5% ठेवीवर व्याजदर देतो आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं कर्ज वाटप आमचं चालू आहे. आणि आज राजांच्या चरणी नतमस्तक होताना मी एकच सांगतो राजांना की जोपर्यंत आम्ही या पदावर आहेत त्या पदावर असताना कोणाशी विश्वासघात करणार नाही एवढीच आज शपथ आम्ही या निमित्ताने घेतो.
राज्याभिषेक का करावा लागला? तर शिवाजी महाराज जिंकत होते, प्रदेश काबीज करीत होते आणि शत्रूवर पण दहशत बसलेली होती. परंतु राज्यकारभार करण्यासाठी जी यंत्रणा लागते, जे नियम लागतात, जे कायदे लागतात ते त्यांच्याकडे तोपर्यंत नव्हतं. आणि एखाद्या समोरच्याशी करार करायचा तर तो राजा लागतो, त्याचा मंत्रिमंडळ लागतं, त्याचा वकील लागतो आणि म्हणून मग राज्याभिषेकाची शिवाजीराजांना गरज पडली.
याप्रसंगी माजी महापौर शिलाताई शिंदे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा संपूर्णाताई सावंत, शहराध्यक्षा सुरेखा कडूस, प्राचार्या शोभाताई भालसिंग, मराठा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोर मरकड, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश इथापे, ज्ञानदेव पांडुळे, सतीश शिंगळे, उदय अनभुले, द्वारकाधीश राजे भोसले यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.